नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
अरे महिलाओं के सम्मान में, अरे छात्रों के सम्मान में, अरे ramdas ला न्याय मिळालाच पाहिजे. दलित संशोधक विद्यार्थ्यांना अन्याय करणारे टीस प्रशासन मुर्दाबाद. अरे बलात्कारांना पाठीशी घालणारं ममता बॅनर्जी सरकार होश में आओ. अरे बलात्कारांना पाठीशी घालणारं बंगाल सरकार मुर्दाबाद. अरे महिलांवर बलात्कार करणाऱ्यांना पाठीशी घालणार बंगाल सरकार मुर्दाबाद. अरे महिलाओं के सम्मान में, अरे महिलाओं के सम्मान में, पश्चिम बंगालमधील महिलेवर अत्याचार करणारा के बंगाल सरकार मुर्दाबाद. अरे महिलावर अत्याचार करणारा बंगाल सरकार होश में आओ. पीडित महिला डॉक्टरला न्याय मिळालाच पाहिजे. पीडित महिला डॉक्टरला न्याय मिळालाच पाहिजे. संशोधक विद्यार्थ्यांवर अन्याय करणारे टीस प्रशासन होश में आओ. ramdas ला न्याय मिळालाच पाहिजे. अरे ramdas ला न्याय मिळालाच पाहिजे. बाबासाहेबांच्या देशात, छत्रपतींच्या देशात महिलांवर अत्याचार चालणार नाही. विद्यार्थ्यांवर अत्याचार चालणार नाही.
SFI जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अभ्यास आणि संघर्ष जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अभ्यास आणि संघर्ष जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
महिलाओं के सम्मान में, में, महिलाओं के सम्मान में,
SFI मैदान SFI मैदान में.
इन्कलाब जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
SFI जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.